अग्रिम, वैयक्तिक तक्रारी व इतर पाचशे कोटी रुपयाचा पीक विमा I C C I Lombard कंपनीकडे थकीत. पाठपुरावा करूनही पीक विमा कंपनी शेतकऱ्यांना दाद देत नाही, तर परभणी जिल्हा प्रशासन उदासीन असल्याने शेतकऱ्यांचा हक्काचा पीक विमा वसूल करण्यासाठी परभणी जिल्ह्यातील पीक विमा चळवळीच्या शेतकरी व कार्यकर्त्यांचा शेतकरी हक्क मोर्चा डॉक्टर सुभाष कदम यांच्या मार्गदर्शनाखाली
परभणी जिल्ह्यातील बावन्न महसूल मंडळातील प्रत्येक शेतकऱ्यांचे खरीप दोन हजार पंचवीस अग्रिम आणि इतर बाबीचे I C C I Lombard कंपनीकडे पैसे थकीत आहेत. जिल्ह्याचा एकूण आकडा पाहिला तर तो पाचशे कोटीच्या आसपास आहे. पाठपुरावा करून सुद्धा कंपनी हे पैसे देत नाही. कंपनीच्या घशातून आपल्या हक्काचे पाचशे कोटी वसूल करण्यासाठी आपण शेतकऱ्यांनी दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी सकाळी अकरा वाजता परभणी मोंढा मार्केट कमिटीपासून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढायला ठरवला आहे. हा मोर्चा कोण्या राजकीय पक्षाचा नाही, संघटनेचा नाही, व्यक्तीचा नाही. हा शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांच्या हक्कासाठी काढलेला शेतकरी हक्क मोर्चा आहे. आपल्या हक्काचा पीक विमा वसूल करण्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने या मोर्चात सहभागी व्हा. आपण नक्कीच याल आणि आपली ताकद दाखवाल. जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान.
दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी सकाळी अकरा वाजता परभणी मोंढा मार्केट कमिटीपासून निघून जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार. कार्यकर्ते गावोगावी भेटी देऊन शेतकऱ्यांना मोर्चात सहभागी होण्याचं आवाहन करत असून, शेतकऱ्याचा मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद व स्वखर्चाने मोर्चात सहभागी होणार. हा शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांच्या हक्कासाठी काढलेला शेतकरी हक्क मोर्चा आहे. जनतेचा बातमीदार news channel subscribe, like, share व बेल ऐकन प्रेस करा. धन्यवाद.